नमस्कार, मी फराह खान. तुम्ही बघताय महाराष्ट्राचं number 1 Marathi news channel News 18 Lokmat आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आजची सगळ्यात मोठी बातमी. मराठा आरक्षणाची मागणी करत उपोषण करणाऱ्या Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला अनेक आमदार खासदारांनी पाठिंबा दिला. आज खासदार सुप्रिया सुळे यांनी आझाद मैदानावर जाऊन जरांगेंची भेट घेतली, त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. त्यानंतर निघताना मात्र सुप्रिया सुळे यांना मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं.
शरद पवारांच्या कन्या आणि राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंना रविवारी आझाद मैदानात मराठा आंदोलकांच्या रोषाचा सामना करावा लागला. रविवारी सुप्रिया सुळे मनोज जरांगेंना भेटून निघाल्या आणि त्यानंतर काही मराठा आंदोलकांनी त्यांना घेरल्याचं दिसलं. आंदोलकांनी सरकारसोबतच शरद पवारांविरोधातही घोषणाबाजी करत सुप्रिया सुळेंना घेराव घालण्याचा प्रयत्न केला. बाहेर मराठा तरुणाईने सुप्रिया सुळेंना घेराव घालण्याचा प्रयत्न सुरू केला. त्याचवेळी आतून आंदोलकांना सुळेंना जाऊ देण्याच्या सूचना दिल्या जात होत्या, पण आंदोलक काहीच ऐकायला तयार नव्हते. त्यामुळे सुप्रिया सुळेंना हात जोडत आंदोलकांच्या गर्दीतून वाट काढावी लागली. पण त्यानंतर आंदोलकांनी सुळेंच्या गाडीला चहूबाजूंनी घेरलं, त्यामुळं सुळेंची गाडी या गर्दीमध्ये अडकली. अखेर काही कार्यकर्ते पुढे आले. त्यांनी संतप्त कार्यकर्त्यांना बाजूला हटवत सुळेंच्या गाडीला वाट मोकळी करून दिली आणि सुप्रिया सुळे कार्यकर्त्यांच्या गराड्यातून बाहेर पडल्या. खरं तर सुप्रिया सुळे या मनोज जरांगेंच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आझाद मैदानात पोहोचल्या होत्या. या भेटीनंतर सुप्रिया सुळेंनी सत्ताधाऱ्यांवर टीकेचे बाणही चालवले.
सत्ता नुसती लाल बत्तीची गाडी, प्रायव्हेट प्लेन आणि हेलिकॉप्टर नसतं. मायबाप जनतेच्या सुख दुःखात माणूस असला पाहिजे, त्याला खरा नेता म्हणतात.
पण ही प्रतिक्रिया देऊन जशा सुप्रिया सुळे बाहेर आल्या त्यानंतर संतप्त कार्यकर्त्यांनी घेरलं. मागील 3 दिवसात अनेक नेत्यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली, पण कुणालाच घेराव घालण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केला नाही. असं असलं तरी विरोधी पक्षाच्या खासदार असलेल्या सुप्रिया सुळेंना मात्र आंदोलकांच्या नाराजीचा सामना करावा लागला. एकीकडे जरांगेंना भेटताना कुठलाही विरोध झालेला नसताना बाहेर अशा प्रकारे घेराव घातला गेल्यानं अनेक सवाल उपस्थित होत आहेत.
कोणताही नेता आला, तो भाजपचा येईल, तो विरोधी पक्षाचा येईल, आपल्या पोरांनी त्यांना ताण देऊ नका. आपल्या व्यासपीठावर आलेला आपला दुश्मन जरी असला तरी त्याला सन्मान द्यायचं शिका. नसता मग नेते यायला भीतील, इकडे येणार नाहीत.
दरम्यान आझाद मैदानातील या प्रकारानंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाल्याचं पाहायला मिळालं.
खरं तर यामध्ये मला नौटंकी वाटते, कारण ज्या माणसाने जरांगेचं आंदोलन उभं करून दिलंय त्या माणसाच्या मुलीवर कोण घेराव घालन? याच्यामध्ये हा प्लॅन केलेला आहे. खरं तर कालच्या काही म्हणजे 40 मिनिटं मी ऐकलंय आणि व्हिडिओ बघितला, 40 मिनिटं राजेश टोपे त्या मनोज जरांगेच्या कानात बोलत होते. त्यांनी तो प्लॅन केलेला आहे, कारण की आता उद्याचं राजकारण शरद पवारांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कसा फायदा करून देता येईल हे प्लॅन मनोज जरांगे आणि शरद पवारांच्या पिलावळीने केलेला आहे.
आज बाटली वगैरे फेकल्या गेली, त्याचं कोणीही समर्थन करत नाही. मात्र माझी परत एकदा आंदोलकांना विनंती असेल, एक भाऊ म्हणून, तुमच्यातलाच एक ओबीसीचा घटक असलेला भाऊ म्हणून विनंती असेल की अत्यंत सकारात्मक पद्धतीनं शांततेच्या मार्गाने चाललेल्या आंदोलनाला कुठेही हिंसक वळण लागता कामा नये.
असं करणं उचित नाही. कोणी लोकप्रतिनिधी जर गेला तर त्याला चर्चेला संधी दिली पाहिजे, बोलायला वेळ दिला पाहिजे आणि सगळ्यांची भूमिका तीच आहे ना मार्ग काढण्याकरता. त्यामुळे मला काय नेमकं घडलं मला माहीत नाही आहे, पण हे जर घडलं असेल तर मला वाटतं बरोबर नाही.
3 दिवसांच्या उपोषणानं मनोज जरांगेंची प्रकृती खालावते आहे. तसाच आंदोलकांचा संयम सुटतो की काय असा सवाल उपस्थित होतोय. पण त्याचवेळी हे आंदोलक आता जरांगेंचंही ऐकत नाहीयेत की काय असाही प्रश्न रविवारच्या या प्रकारामुळे उपस्थित होतोय. Sharad Jadhav, News18 Lokmat, Mumbai.